हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Species. स्पीशीजचा मराठीत अर्थ प्रजाती, प्रकार, प्राण्याच्या किंवा वनस्पतीच्या एक स्वतंत्र वर्ग किंवा जाती होत आहे. स्पीशीजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We must do something to protect endangered species. दुसरा वाक्य आहे, Scientists have found a rare species of frog. तिसरा वाक्य आहे, The area is rich in different plant species. चौथा वाक्य आहे, This species of bird now exists only in Africa.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.